Shivshahi Marathi news, बातमी आपल्या हक्काची.
शिवसेनेचं काम या क्षणी हेच आहे. आम्ही लढाई करू, युद्ध करू, संघर्ष करू, तुरुंगात जाऊ, पण देश वाचवू. ही लढाई देशाची, ही लढाई बळवंत वानखडे आणि ती नाची जी आहे कोणी तिच्याशी नाही आहे, डान्सरशी नाही आहे, बबलीशी नाही आहे. ही लढाई मोदी विरुद्ध महाराष्ट्र आहे, लक्षात घ्या. ही लढाई मोदी विरुद्ध महाराष्ट्र, ही लढाई मोदी विरुद्ध उद्धव ठाकरे, ही लढाई मोदी विरुद्ध शरद पवार, ही लढाई मोदी विरुद्ध राहुल गांधी आहे. आणि म्हणून आपण या वेळेला पंजा आहे का, तुतारी आहे का, मशाल आहे का, नाही, देश आहे का हा आधी विचार केला पाहिजे. महाराष्ट्र आहे का हा विचार केला पाहिजे. तुम्हाला बाई खुणावेल, ती पडद्यावरची नटी आहे, तुम्हाला खुणावेल, तुम्हाला प्रेमानं बोलवेल, पण कोणत्याही मोहाला बळी पडू नका. काय घडलंय पुराणामध्ये? विश्वामित्राचं सुद्धा हरण झालं, ऋषी मुनी सुद्धा गेले, पण आपण सगळ्यांनी सावध राहिलं पाहिजे शेवटच्या क्षणापर्यंत. डोळा मारला की जायचं नाही, हे आपलं काम नाही. आता आपला विचार बळवंत वानखेडे हाच आहे. आपापसातले जर मतभेद असतील तर सध्या दूर ठेवा. येणार नाही, ऐसा नहीं होगा भाई, हात कटेगा अपने दुश्मन का अपना नहीं. पण शिवसेनेची जबाबदारी सगळ्यात जास्त आहे. काँग्रेसच्या, राष्ट्रवादीच्या नेतृत्वाबरोबर आपल्या सगळ्यांनी खांद्याला खांदा लावून आपण काम केलं पाहिजे आणि एकमेकांवर लक्ष ठेवलं पाहिजे. रात्र वैरायच्या काल म्हटलात, मी म्हणतो जागते रहो, जागा राहिलं पाहिजे. रात्रीस खेळ चाले, काही होऊ शकतं. दिवस आणि रात्र आपण पुढले दिवस काम केलं पाहिजे.
उद्धव ठाकरे साहेबांना विनंती केली आम्ही की आपण अमरावतीमध्ये या आणि आपण एक सभा घ्या, आपण सुद्धा मार्गदर्शन करा. आणि मला खात्री आहे लवकरच ते तारीख देतील पुढल्या काही दिवसात, तेही येतील. ज्या बाईनं मातोश्रीला आव्हान देण्याचा प्रयत्न केला, त्या बाईनं मातोश्रीत घुसण्याचा प्रयत्न केला, आव्हान देण्याचा प्रयत्न केला, मातोश्रीविषयी अपशब्द वापरले, हिंदुत्वाविषयी अपशब्द वापरले, त्या बाईचा पराभव करणं ही शिवसैनिकांचं पहिलं कर्तव्य आहे, नैतिक कर्तव्य आहे, धर्म आहे. आणि तिचा पराभव झाला नाही आणि तिच्या आणि तिच्या पराभवात शिवसेनेचं योगदान मोठं असलं पाहिजे. ही बाळासाहेब ठाकरेंचा आदेश असं समजा आणि कामाला लागा.
राऊत साहब तुम आगे बढ़ो, राऊत साहब तुम आगे बढ़ो.
अरे मी आगे असतोच रे, मला तुरुंगात टाकले तेव्हा मी पुढेच होतो. आ जाओ सामने.